नमस्कार, माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींच्या चरणाला वंदन करून आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की स्वामींची सेवा करताना कोणत्या चुका करू नका, स्वामींची सेवा करताना कोणते नियम पाळावेत, भक्तांनी स्वामींची सेवा कशी केली पाहिजे. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्या स्वा सर्व स्वामी भक्तांनो, तुम्ही सर्वजण स्वामी महाराजांची अगदी मनापासून सेवा करतात. काही स्वामी भक्तांना तर चमत्कारिक अनुभवसुद्धा आलेत. खूप जणांचा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, कारण स्वामी महाराज हे अशक्यही शक्य करतात. आज सध्या कोट्यावधी भाविक ही स्वामींची रोज सेवा करत आहेत. तर स्वामी सेवा करताना कोणत्या चुका करू नका ते आपण पाहूया. तर आपण जेव्हा स्वामी सेवेला सुरुवात करू तेव्हा आपण आपल्या मनात कोणतीच शंका ठेवायची नाही. पहिली गोष्ट ही की आपण सेवा करतो त्यावेळेस निस्वार्थपणे सेवा करायची आहे. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका ठेवायची नाही. स्वामींची नित्यसेवा व उपासना ही अगदी मनापासून करायची आहे. ज्यावेळी आपण स्वामी महाराजांची सेवा करू तेव्हा मनात दुसऱ्यांविषयी राग किंवा तिरस्कार ठेवू नका. आपलं मन हे पूर्णपणे एकाग्र करा, मगच स्वामी सेवेला सुरुवात करा. तुम्हाला वाटेल की आपण रोज स्वामींची उपासना करतोय तरीसुद्धा आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर बघा ताईंनो, आपण जेव्हा सेवा करू तेव्हा मनात कुठलीही आशा अपेक्षा न ठेवता अगदी निस्वार्थपणे महाराजांची उपासना करा. कारण काही वेळानंतरच तुम्हाला नक्कीच सकारात्मक गोष्टी ह्या घडायला लागल्यात हे दिसेल तुम्हाला. आपलं मन हे पूर्ण एकाग्र करा. तुम्ही तुमचा स्वामींवरील विश्वास हा ठाम ठेवायचा आहे. विश्वास हा अजिबात डगमगू द्यायचा नाहीये. स्वामींची सेवा ही मनामध्ये दृढ निश्चय करूनच करायची आहे. हे बघा ताईंनो आणि दादांनो, निशंक मनानेच स्वामींची सेवा करा. मनात कोणत्याही प्रकारची शंका ठेवू नका. ज्यावेळी आपण स्वामी सेवा करू तेव्हा मनात कोणताही वाईट हेतू ठेवू नका. आपल्या मनात कोणताही अहंकार ठेवायचा नाही. नेहमी दुसऱ्यांना मदत करायची आहे, कारण कधी काळी आपल्याला सुद्धा कोणीतरी मदत केली होती. कदाचित स्वामींच्या रूपानेच आपल्याला कोणीतरी मदत केली असेल, त्यामुळे दुसऱ्यांना मदत करा. तसेच गरीब व गरजू लोक आहेत त्यांना आपली जेवढी ऐपत आहे त्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करा. ज्यांना तुम्ही खाऊ पिऊ घालाल तर पुन्हा असं म्हणू नका की मी केलं म्हणून. गाई वासरांना खाऊ घाला. जर तुम्ही कोणाला मदत केली किंवा काही खाऊ घातले तर बोलून दाखवू नका. अगदी निस्वार्थपणे स्वामींची उपासना करत राहा.
तर ताईंनो आणि दादांनो, स्वामींची सेवा कशी केली पाहिजे? तर बघा ताईंनो, या धावपळीच्या जीवनात स्वामींची सेवा कशी करायची ते बघू. स्वामींची सेवा करण्यासाठी कोणत्याच वेळेचं असं बंधन अजिबातसुद्धा नाही. कोणाला जसा वेळ मिळेल तसं त्यांनी स्वामींची सेवा करा. कोणाला सकाळी वेळ मिळत असेल तर त्याने सकाळी सेवा करा. जर कोणाला संध्याकाळी लवकर संध्याकाळी वेळ मिळत असेल तर त्याने संध्याकाळी सेवा करा. एखाद्याला सकाळी लवकर उठून कामावरती जायचं असेल किंवा जॉबला जायचं असेल तर त्यांना सकाळी वेळ मिळत नसेल स्वामींची सेवा किंवा उपासना करायला, तरी त्यांनी ती सेवा संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर, जॉबवरून आल्यानंतर केली तरीसुद्धा चालते. तर स्वामी सेवेत तुम्हाला काय करायचं आहे ते मी आता सांगते. तर ताईंनो, स्वामी सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अकरा माळी स्वामी समर्थ जप म्हणायचं आहे. कोणी कोणी तर एकवीस माळी जपसुद्धा म्हणतं. हे बघा ताईंनो, जर का तुम्हाला अकरा माळी किंवा एकवीस माळी श्री स्वामींचा जप करणं शक्य नाही झालं तरी निदान एक माळी जप केला तरीसुद्धा चालतो. आणि दुसरं म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा एक वेळ तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्हाला या गोष्टी रोजच्या स्वामी सेवेमध्ये करायच्या आहेत. तर ताईंनो, आता आपण बघूया की स्वामी सेवा करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत ते तुम्हाला. पहिला नियम असा आहे की आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो ती सेवा आपल्याला एक वेळ कुठला तरी ठरवायचा आहे आणि ती सेवा त्याच वेळेमध्ये करायची आहे. एकतर तुम्ही सकाळ ठरवा किंवा संध्याकाळ ठरवा, परंतु ती सेवा तुम्हाला त्याच वेळेत करायची आहे. स्वामी सेवा करताना मांसाहार करणं टाळावं. त्या काळामध्ये मांसाहार करू नका. जे कोणी स्वामी सेवा करत आहेत त्यांनी मांसाहार करू नये. त्या काळामध्ये आपल्या क्रोधावरती नियंत्रण ठेवा. कोणालाही वाईट बोलू नका किंवा अपशब्द आहेत ते तर अजिबात वापरू नका. स्वामी सेवा करताना अहंकार कुठल्याही प्रकारचा मनामध्ये ठेवू नका. राग, मत्सर या गोष्टी काढून टाका पूर्णपणे आणि मग स्वामी सेवेला सुरुवात करा. तर हे काही नियम आहेत ते की तुम्हाला पाळायचे आहेत. तर माझ्या सर्व ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी.